गेल्या काही दिवसांपासून पुणे जिल्ह्याच्या विविध भागासह इतरही जिल्ह्यामध्ये रात्रीच्या वेळी ड्रोन आकाशात भिरभिरत असल्याने शेतकरी, नागरिक आणि गावकरी दहशतीखाली आहेत. बऱ्याच बातम्या आपल्या सभोवताली या घडत आहेत आणि हे ड्रोन नसून लहान विमान असल्याचं पोलीस सांगत आहेत. अफवावर विश्वास ठेवू नका म्हणून सांगतायत. अर्थात कानात आणि डोळ्यात थोडा फरक असतोच, पण लोक ओरडून बेंबीच्या देठापासून सांगत आहेत आणि पोलीस सोयीस्कर दुर्लक्ष करतायत असं नागरिकांचं म्हणणं आहे. अर्थात याला पुष्टी कशी मिळाली तर बारामती तालुक्यातल्या माळेगाव बुद्रुक इथं एका शेतकऱ्याला चक्क त्याच्या शेतात उडवलेलं ड्रोन पडलेलं पाहायला मिळालं आणि हे पाहायला मिळाल्यानंतर आता मात्र लोकांची खात्री पटलेली आहे की हो, हे ड्रोनच उडत आहेत आणि हे आकाशातून उडत आहेत. लोकांना घाबरवण्यासाठी उडत आहेत की चोरीच्या टेहळणीसाठी उडवत आहेत हे पोलिसांनी आता शोधण्याची गरज आहे असं लोकांना वाटतं. माळेगाव बुद्रुक येथील हनुमंत तावरे यांच्या गट नंबर 43मध्ये शेतामध्ये हे ड्रोन पडलेलं होतं. सकाळच्या वेळी शेतामध्ये वापसा शोधण्यासाठी ज्यावेळेस हे हनुमंत तावरे शेतामध्ये गेले त्यावेळी त्यांना हे ड्रोन पडलेलं दिसलं. अर्थात रात्रीच्या वेळी तांत्रिकदृष्ट्या भरकटलेलं हे ड्रोन असेल आणि ड्रोन उडवणाऱ्याच्या रिमोटमध्ये ते ड्रोन आलं नसल्यामुळं ते खाली पडलं असावं. कारण काहीही असलं तरी हा ड्रोन या राहणाऱ्या निवासी भागातच कसा उडवला होता? तो शेतात उडवला नसेलच फक्त. त्यामुळं आता ही विमानं नाहीत तर हे ड्रोन आहेत हे आता ओळखावं आणि कुठेतरी आमची जी मागणी आहे त्याचा विचार करावा असं लोक म्हणू लागले आहेत. बारामतीसह आजूबाजूच्या इंदापूर असेल, दौंड असेल, पुरंदर, माळशिरस, फलटण, करमाळा, शिरूर अशा अनेक तालुक्यामधील नागरिकांना गेल्या अनेक दिवसापासून असे ड्रोन फिरताना दिसत आहेत. आपल्या भागाची हेरगिरी होत असल्याचा त्यांना संशय आहे आणि महिला आणि मुलांमध्ये देखील दहशत आहे. यावर कुठंतरी आता काम करण्याची गरज आहे. Vikram More, Mahanews live.